बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या भांडणामुळे जास्त चर्चेत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या सीझनमध्ये पहिल्या दिवसापासूनच वेगवेगळी भांडणं पाहायला मिळतात. आता त्यात आणखीन एका नव्या भांडणाने डोकं वर काढलं आहे. ते भांडण म्हणजे जान्हवी आणि वर्षाताई यांच्यामधील. दोन्ही ग्रुपमधील लोक गार्डन एरियामध्ये बसलेली असतात. गार्डन एरियातील सोफ्यावर अंकिताचा ग्रुप बसलेला असतो, तर स्टडी रूममध्ये निक्कीचा ग्रुप बसलेला असतो. तिथे त्यांची काहीतरी चर्चा होते. चर्चा झाल्यानंतर जान्हवी आर्याला मुद्दामून मोठ्या मोठ्याने बोलते, ती मुलगी निर्लज्जच आहे. यावर वर्षाताई बोलतात, निर्लज्जम समर्पयामी. जान्हवी चिडते आणि बोलते की मी तुम्हाला बोललेली नाहीये, तुम्ही त्यावर प्रतिउत्तर देण्याची गरज नव्हती. तेव्हा वर्षाताई म्हणतात, हा शब्द मला फार आवडतो म्हणून मी बोलते. मग जान्हवी बोलते की माझ्यासमोर बोलू नका, बाहेर जाऊन बोला. त्यावर वर्षाताई बोलतात, मी आता नाही जाणार बाहेर, शंभर दिवसांनी बाहेर जाईल. हे भांडण पुढे वाढतच जातं. तेव्हा जान्हवी बोलते की तुम्ही माझ्या नादी लागू नका. तुझ्या नादी लागू नको या शब्दाने माझ्या काळजाचा थरकाप उडाला आहे. त्यावर वर्षाताई जान्हवीला म्हणतात, जा गरम पाण्याने गुळण्या कर, म्हणजे तुझा आवाज अजून वाढेल. त्यावर जान्हवी म्हणते की मला गरम पाण्याची गरज नाही, इनफॅक्ट मला माईकची सुद्धा गरज नाही, माझा आवाज मोठा आहे. तेव्हा वर्षाताई बोलतात, हा आवाज कुणाचा, आणि तिला चिडवून दाखवतात. तेव्हा जान्हवी चिडते आणि म्हणते की ही घाणेरडी ॲक्टिंग माझ्यासमोर करू नका. त्यावर वर्षाताई बोलतात की ॲक्टिंग का नाही करणार, महाराष्ट्र शासनाचा तीन वेळा पुरस्कार मिळाला आहे. त्यावर जान्हवी बोलते की ते सुद्धा पस्तावले असतील तुम्हाला पुरस्कार देऊन. त्यानंतर जान्हवी बोलते, यांना बाहेर काढतील, त्यामुळे दोन शब्द फुटेजसाठी बोलायचे ते बोलून घ्या. वर्षाताई विचारतात, तू मला बाहेर काढणार का? जान्हवी बोलते, वेळ आल्यावर कळेलच कोण कोणाला बाहेर काढणार आहे ते. यांच्यातील या मोठ्या भांडणानंतर सोशल मीडियावर जान्हवीच्या विरुद्ध खूप मोठ्या मोठ्या प्रतिक्रिया पाहायला मिळतात आहे. मग तुमचं काय मत आहे? हे भांडण नेमकं कोणामुळे झालं आहे? या भांडणात कोणाची योग्य भूमिका आहे? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.